कवितेचं नाव आहे तांडव. सरल्या काळात मी पाहिलंय बलाढ्य भीमांना वल्लभ होताना. सरल्या काळात मी पाहिलंय बलाढ्य भीमांना वल्लभ होताना, आणि सरल्या काळात मी पाहिलंय अनेक निरांजनांना अलग होताना. सरल्या काळात मी पाहिलंय बलाढ्य भीमांना वल्लभ होताना, आणि सरल्या काळात मी पाहिलंय अनेक निरांजनांना अलग होताना. सरल्या काळात मी पाहिलंय अर्जुनाला बृहनल्ला होताना. सरल्या काळात मी पाहिलंय अर्जुनाला बृहनल्ला होताना, आणि सरल्या काळात पाहिलंय मी अनेकांना दुसऱ्यासाठी ईश्वर अल्ला होताना. सरल्या काळात मी पाहिलंय अर्जुनाला बृहनल्ला होताना, आणि सरल्या काळात मी पाहिलंय अनेकांना दुसऱ्यांसाठी ईश्वर अल्ला होताना. सरल्या काळात मी पाहिलंय भीष्मावर शिखंडी मागून वार होताना. सरल्या काळात मी पाहिलंय भीष्मावर शिखंडी मागून वार होताना. सरल्या काळात मी पाहिलंय ग्रीष्माला सावलीचा आधार घेताना. सरल्या काळात मी पाहिलंय भीष्मावर शिखंडी मागून वार होताना. सरल्या काळात मी पाहिलंय ग्रीष्माला सावलीचा आधार घेताना. ऋतू बदलून गेले तरी अजून संपत नाहीये तांडव. ऋतू बदलून गेले तरी अजून संपत नाहीये तांडव. कुणास ठाऊक अनाहुत अज्ञातवासातून कधी बाहेर येणार हे पांडव. कुणास ठाऊक अनाहुत अज्ञातवासातून कधी बाहेर येणार हे पांडव.